पृथ्वीराज, पृथ्वीराज, चल चल लवकर चल.
होय होय, त्यांना सोडायचं नाही आता. आपल्यावर आपल्यावर हात उगारले त्यांनी, त्यांना दाखवलंच पाहिजे आपण कोण आहे ते.
होय होय, आपला असू तर त्यांना पुन्हा एकदा दाखवायलाच पाहिजे.
लय मस्ती आली त्यांना, अजून ठोकायलाच पाहिजे.
आपल्या गावात आपली सत्ता आहे, सोडायचं नाही त्यांना आता.
होय होय, चला, यांची मस्ती जिरवायलाच पाहिजे.
होय होय, चला जाऊया, आलोच.
आपण काय कमी आहे? किती दिवस त्यांची दादागिरी सहन करायची?
आता आता सोडायचं नाही त्यांना, आपल्या अंगावर आलं की शिंगावर घ्यायचं.
होय, एकदा दाखवायलाच पाहिजे आपली ताकद.
आता त्यांचा माज उतरल्याशिवाय माघार नाही.
होय होय, बरोबर, जाऊया, चला चला.
चला चला
आपण काय त्यांच्या भांडणात पडायचं कारण नाही.
आपण सर्वांनी लय शिकायचं आणि फक्त सत्तेचा जमात व्हायचं.
शिक्षणासारखं वाघिणीचं दूध प्यायचं आणि नुसतं गुरगुरत राहायचं. आपण डोक्याला ताप करून घ्यायचा
नाही.
घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे मात्र आपण लक्ष द्यायचं.
हो हो, बरोबर आहे.
चला चला.
आपण अल्पसंख्याक आणि गरीब आहोत, उगाच कशाला त्यांच्या भांडणात पडायचं?
काय वाईट झालं तर
आपल्या डोक्याला ताप.
आपण काहीतरी केलं पाहिजे. हो, केलं पाहिजे.
ही भांडणं वाढता कामा नयेत.
हो, बरोबर आहे.
ही भांडणं आपल्याला परवडणार नाही.
ही लोक भांडणं करणार आणि डोकी फोडून घेणार
आणि निस्तरायला मात्र आपल्याला लागणार.
काही करून ही भांडणं थांबली पाहिजे.
हो, बरोबर आहे.
काल जे झालं ते बरं झालं.
कालची भांडणं अजून वाढायला पाहिजेत राव,
नाहीतर सारे शूद्रच आपापसात भांडून मरू देत.
कालची भांडणं मोठी हो आणि सारे नरकात जाऊ.
होय, असंच व्हायला पाहिजे.
काय झालंय?
आपल्या गावात भांडण होणं योग्य नाही.
हो, आदित्य बरोबर बोलतोय.
पण आपलं कोण ऐकणार? भांडणामुळे कोणाचे भलेही झाले नाही आणि कधीही होणार नाही, कारण द्वेषाने द्वेष वाढतो आणि प्रेमाने जग जिंकता येते.
हो, बरोबर आहे तुझं.
भांडण माणसाला विनाशाकडे घेऊन जाते.
भांडणामुळे माणसं गटागटात विभागली जातील.
चला मग आपण पहिला भांडण सोडूया.
चला
चला.
आता तुमचं काय खरं नाही, तुकडच करतो बघा तुमचं.
ए, तुकडं करायला आम्ही काय लाकडा वे?
अरे काय चाललंय तुमचं? कशाला भांडताय? शांत घ्या जरा.
आदित्य, तू मध्ये पडू नकोस ना, तुझा बी चंदा मेंदा करू.
करा माझा चेंदा मेंदा, पण भांडू नका रे.
ए, आदित्य, त्यांनी आमचा स्वाभिमान डिवाचलाय.
आता दाखवतोच तुम्हाला आमची ताकद.
आम्ही कुठे डिवचलाय?
तुम्हीच आमच्या ताटातलं मागताय.
मागतोय म्हणजे मागणारच.
आम्हाला गरज आहे. अरे काय चाललंय तुमचं?
सारखं तुम्ही उमरात उमरावर कशाला येते रे?
ए, आदित्य, तुला परत सांगतोय हा, तू मधी पडायचं नाही.
बर बाबा, मी नाही पडत मध्ये, पण तुम्ही कशासाठी भांडताय ते तरी सांगा. आदित्य, मी सांगतो. बरं सांग. हे सगळे आरक्षणासाठी भांडतायत. काय आरक्षणासाठी? होय, आरक्षणासाठी. आरक्षण काय भांडण्याचा विषय आहे व्हय?
अवघड आहे बाबा.
असं कसं? आमची गरिबी संपवायची असेल तर आम्हाला बी लढावं लागल.
अच्छा, म्हणजे आरक्षण गरिबी संपवण्याचा कार्यक्रम आहे.
हो, आम्ही गरीब आहोत ना.
अच्छा, या देशात फक्त तुम्हीच गरीब आहात?
म्हणजे दुसरं कोणी गरीब नाहीच का?
पण तसं नाही, गुणवत्ता नसताना सुद्धा ते आमच्या पुढे चाललेत ना.
गुणवत्ता नसताना म्हणजे?
लायकी नसताना.
ए, नीट बोलायचा.
कोणाच्या लायकी जायचं नाही हा.
ए आदित्य, त्यांना विचार, त्यांच्या किती मुलांना जास्त मार्क पडले असताना कमी मार्क पडलेल्या मुलाला घेतले.
ए, लय ठिकाणी झाले.
एखादं उदाहरण सांग.
उदाहरण कशाला पाहिजे, ते तर जग जाहीर आहे.
वारा पट्ट्या, संस्था तुमची, शाळा तुमची, सत्ता तुमची, सत्तेवर तुमचेच लोक.
तरी तुम्ही म्हणताय आम्हाला डावललं जातंय.
म्हणजे चोराच्या उलट्या बोंबाच म्हणायच्या की.
ए, चोर कुणाला म्हणतोस रे?
ए गवसा.
पुन्हा केलं का सुरू भांडण?
आपण कुठेतरी एका ठिकाणी शांत बसून बोलूया का?
हो, आपण कुठेतरी एका ठिकाणी शांत बसून बोलूया.
आता काय बोलायचंय? आता आर या पार.
मी पण तेच म्हणतोय, आता होऊन जाऊ दे काय व्हायचं ते.
अरे तुम्हाला हात जोडून विनंती आहे रे, शांत बसा जरा.
आपण एका ठिकाणी शांत बसून चर्चा करू आणि मार्ग काढू. संवादातून अनेक गोष्टी सोप्यात असतात.
हो.
ठीक आहे, आपण आपल्या आपल्या घरी जाऊ, उद्या एकत्र बसून चर्चा करू.
हो, बरोबर.
ठीक आहे.
पहिला तुम्हा सर्वांचं स्वागत.
माणसांमध्ये संवाद होणे हे खूप महत्वाचे असते.
हो, संवादामुळे बरेच प्रश्न सुटू शकतात.
पण संवाद करण्यासाठी समोरची माणसं त्या लायकीचीच पाहिजेत ना.
ए ए, लायकी कोणाची काढतोस?
ए, परत सुरू केलं ना का तुम्ही? आपलं काय ठरलंय?
आपण शांत पद्धतीने चर्चा करूया का?
आपण एक काम करू, एक एक जण बोलू आणि सर्वांचं ऐकू.
मी पहिल्यांदा बोलणार आणि सर्वांनी गप्प ऐकायचं.
तुम्ही नेहमी दादागिरीच्या पवित्रात का असता रे?
आम्हाला काय माहित नाही.
तुम्हाला माहित आहे का, भारतीय संविधानामध्ये सर्वांना आरक्षणाची तरतूद आहे.
काय तर फेकू नको.
मी कशाला फेकू? मी बोलतो ते सत्य आणि संदर्भ असल्याशिवाय बोलतच नाही.
मग आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणजे पाहिजे.
हो, बरोबर आहे, तुम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे.
तो आमचा हक्क आहे.
पण कसं मिळणार?
हे बघा, आरक्षण मिळालं पाहिजे ह्यावर आपले एक मत आहे.
पण ते कसं मिळणार आता सांगता येणार नाही.
पण त्यासाठी आपण एकमेकांचं द्वेष करणं, डोके फोडणं योग्य नाही.
भांडण करून कुणाचाही भलं होणार नाही.
त्यात आरक्षणाच्या नावावर भांडण लावण्याचेही राजकारण चालू आहे का?
माणसांची डोके भडकवली की दंगल करणं सोपं जातं. पण इतिहास सांगतो, दंगलीमुळे कोणाचंही भलं झालं नाही. उलट घर दार माणसं एवढेच काय तर अख्खे गाव उद्ध्वस्त होते.
दंगलीमुळे झालेल्या जखमा लवकर बऱ्या होत नाहीत. त्यामुळे आपल्या गावात दंगल होणं आपल्याला परवडत नाही.
काहीही झालं तरी आपण शांततेच्या मार्गाने जाऊ.
तेव्हा आरक्षणाचा प्रश्न देखील आपण नीट समजून घेऊया. आरक्षणच आपला मूलभूत प्रश्न आहे का?
मुळात आज सरकारी नोकऱ्या जवळपास संपल्या आहेत. आपला देश हुकुमशाहीकडे वाटचाल करतोय.
आरक्षणाच्या नावाखाली जाती जातीमध्ये भांडण लावण्याचे राजकारण सुरू आहे.
मला वाटतंय त्या राजकारणाला आपण बळी पडता कामा नये.
नाहीतर आपल्यासह सारं गाव उद्ध्वस्त होईल.
खर तर सर्वांनाच आरक्षण मिळालं पाहिजे.
पण त्यासाठी
पहिल्यांदा आपण सर्व लोक एकत्र येऊया.
आपल्यातील माणुसकीचं नातं आणखीन घट्ट करूया.
आपल्यातील प्रेमाचा एकोपा वाढवूया.
त्यासाठी सर्वांचं प्रबोधन करूया.
आणि सर्वांनी एकत्र येऊन आरक्षणाचा लढा लढूया.
नुसत्या आरक्षणाचा नाही तर देशाची एकात्मताही जपूया.
आरक्षणावरून भांडण करण्यापेक्षा
आपला चुकीचा तर वापर होत नाही ना, याचा विचार करूया.
आजपर्यंत आपण एकत्र एक संघ राहिलो.
आपापसात भांडण न करता एकमेकांना सोबत केली.
व आताही तेच सहकार्याचे नाते आपण पुढे चालू ठेवूया.
आपण सर्वजण माणसं आहोत.
तेव्हा माणूस टिकला पाहिजे.
आपापसात भांडून मरता कामा नये.
जात डोक्यातून काढून टाकूया.
जो खरोखरच मागे पडत आहे त्याला संधी देऊया.
जातीला धर्माला बळकट न करता माणुसकीला बळकट करूया. चला आरक्षणाची दुसरी बाजू समजून घेऊया. आरक्षणच आपला मूलभूत प्रश्न आहे का? नाही. मग आरक्षणामुळे समाजात दरी निर्माण करणे योग्य आहे का? नाही. माणसांमध्ये द्वेष निर्माण होणे आपणास परवडेल का? नाही. चला चांगला समाज घडवण्यासाठी आपण इतरही काही महत्त्वाचे प्रश्न समजून घेऊया. निसर्ग असंतुलित झाला आहे.
पर्यावरणाचे प्रदूषण वाढले आहे.
मानवाचे आरोग्य धोक्यात आले आहे.
कोरोना पुन्हा येत आहे.
डोंगर कोसळत आहे. सुनामी येत आहे. भूकंप येत आहे.
अपघातांची संख्या वाढली आहे.
महागाई गगनाला भिडली आहे.
गुन्हेगारी वाढली आहे. व्यसनामध्ये आपले तरुण अडकत आहेत. भारतीय संविधान धोक्यात आले आहे.
अंधश्रद्धा वाढीला खत पाणी घातले जात आहे.
छोटे उद्योग बंद पडत आहे.
शेती उत्पादनाला योग्य भाव मिळत नाही.
असे अनेक जगण्या मरण्याचे प्रश्न आपल्या दारावर येऊन उभे राहिले आहेत.
दुष्काळ पडत आहे.
मुलींचा जन्मदर कमी झाला आहे.
प्रागतिक विचारांच्या माणसांची हत्या केली जात आहे.
श्रीमंत श्रीमंत होत आहेत, गरीब गरीब होत आहेत.
माणसं धर्माधर्मामध्ये विभागली जात आहेत.
जात टोकदारपणे पुढे येत आहे.
बेरोजगारीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे.
राजकारणातील नैतिकता घसरत आहे.
भ्रष्टाचाराने देश पोखरला आहे.
लोकसंख्येचा विस्फोट झालेला आहे. देश धर्मराष्ट्र होऊ पाहत आहे.
शिक्षणाच्या खाजगीकरणामुळे शिक्षण महाग झाले आहे.
आरक्षणाबरोबर याही प्रश्नांचा विचार करूया. माणुसकीचं नातं घट्ट करून मानवता जपूया. एकत्र येऊ, एकत्र राहू, एकीने पुढे जाऊ.